गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माघी गणेशोत्सव मित्रमंडळ आंत्रट नीड. तर आज बाप्पाचे आगमन आहे. तर चला जाऊया आपण आणि मित्रमंडळाचं कार्यक्रम प्रथम वर्ष कसा जातोय ते बघूया. तर चला जाऊया. आणि मी आहे दर्शनच्या इथे, तर दर्शन भाई आहे, लुक बघू शकता त्याचं, तुम्ही आपलं पण बघू शकता. मित्रांनो, पहिलंच वर्ष आहे हा. हे 5 दिवस कसं जातील हे सुखाने जावं सर्वांनाच अशी अपेक्षा करतो. आणि चला भेटू आपण गावामध्ये, तर गावामध्ये भेटू, चला.
चालमशिष्यं पश्यतातो पुरस्तात् पायी पायी संबंधो वाङ्मय ब्रह्ममय सच्चिदानंद प्रत्यक्ष ब्रह्मसे ज्ञानमय विज्ञानमय सर्व जगदंतोषती सर्व जगदं लभिष्यति सर्व जगदंतोय प्रत्यति भूमिराप नलो निलो नभ. श्री गणेशाच्या आरतीसाठी ते उपस्थित राहण्याची कृपा करावी. सर्वांगी सुंदर उदितेंदुरवी कंठी योगिनी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना क्वचित परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मोगट शोभा दोबरा ऋणझुंटीने पुरे करणे घालून.
तर मित्रांनो, आरती आणि पूजा झालेली आहे, तर आता दर्शन घेतात सर्व. घेऊ द्या. किरण भाऊ दर्शन घेतलं? ए सर्वांनी प्रसाद घेऊन जा.
एकदन्ताय वक्रतुण्डाय।
आयोजक दर्शन घेताना सर्व आयोजक आपणच आहे.
तेच बघ ना, आयोजक आले पाय पडायला आम्ही
मनापासून किरण भाऊ जरा बाप्पाकडे मागतात मागणी.
लग्न जमू दे.
अरे देव आल्यापासून फोटो काढतो नुसतं फोटो, दुसरा काय नाही.
काय नाही, बरोबर आहे, जुने सदस्य.
मग.
मित्रांनो, मंडळाचे अध्यक्ष किरण करडे, उपाध्यक्ष पंकज माले आणि सहचिटणीस समीर जाधव.
मोरया. कपिल भाई काय म्हणता मग? काय म्हणता, कशा आहेत? काय नाही, एकदम मजा आहेत. तुम्ही कसे आहेत? मस्त. मस्त ना भाई? किती 5 दिवसाचं ना? 5 दिवसाचं, ठीक आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
याकडे नारळ.
युट्यूबर सचिन, इकडे बघ जरा.
एक माणूस पुढे पाठवला का तुम्ही?
मग तो नेता वाटून डायरेक्ट.
टेबल बसला रे.
मोरया.
टेबल वाले घे पहिला, टेबल वाला घे.
तिकडे दाखव.
टेबल बसलाय बघा, 50चा टेबल आहे.
हा हा, चालू द्या, चालू द्या.
आणलाय मामा, मामा नाश्ता आणलाय. मामा, मामा नाश्ता आणलाय.
ठीक आहे, मग ती आपली आहे.
लाईन लावा रे व्यवस्थित तुम्ही.
ती मशरूम सांगितलाय आणि पालक मशरूम ते असते ती.
अरे भाई, काय म्हणतो? आज भजन जोरात झाला पाहिजे, भजन जोरात झाला पाहिजे नक्की. दर्शन बा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गजानना गौरीशानंदना मोरया गजानना.
गजानना गौरीशानंदना मोरया गजानना.
गजानना गौरीशानंदना मोरया गजानना.
तो दाता. आई भवानीचे उपकार, हर हर महादेव ललकार. आई भवानीचे उपकार, हर हर महादेव ललकार. अन अन्न गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार. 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 आई भवानीचे उपकार, हो आई भवानीचे उपकार, हर हर महादेव ललकार. आई भवानीचे उपकार, हर हर महादेव ललकार. अन्न गाजली गाजली, अन्न गाजली गाजली, अन्न गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार. हो अन्न गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार.
आणि लागली बाजरी माझ्या सोनाची तलवार.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. अहम वाघ्या सोहम वाघ्या, अहम वाघ्या सोहम वाघ्या, प्रेमनगराबारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. उदय गंगे उदय, उदय गंगे उदय, उदय गंगे उदय, उदय गंगे उदय. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में एक ही नाम, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरा भारत का बच्चा बच्चा, बच्चा बच्चा, बोलो जय श्री राम बोलेगा. मेरा भारत का बच्चा बच्चा, बोलो जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिद पर आ जाए तो सब कर देंगे सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम नाम भगवा भारत में लहराएंगे, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. धन्य है जो वानर सेना जिसने सेतु को बना दिया, उसने सेतु बना दिया, उसने सेतु बना दिया. कर राम नाम का पत्थर पानी में लहरा दिया, पानी में लहरा दिया, पानी में लहरा दिया. जागो हिंदू जागो, वक्त नहीं है सोने का, वक्त नहीं है बोलेगा, वक्त नहीं है बोलेगा. रामदूत हनुमान का नारा, जय श्री राम. रामदूत हनुमान का नारा, भारत में ले डोलेंगे. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. जय जय श्री राम बोलेगा. जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम.
The next.
तर आज माघी गणेशोत्सवचा आजचा दुसरा दिवस. तर आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर पंकज भाई, कसं होईल कार्यक्रम हळदी कुंकवाचं बघूया आता. ते तर आपल्याला काय माहीत नाही कसं होईल, पण एकदम ओके मध्ये करूया आज.
सर्वांनी स्थानबद्ध व्हायचंय. हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होत आहे.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, पंढरी म्हाताऱ्यांचा तेज माझ्या कुंकवावर. गणेशाच्या पूजेला तामण आणि पळी, दत्ता भरतारांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
शंकराच्या पिंडीवर बेलवते वाकून, मंगेश भरतारांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
रामनवमीच्या दिवशी राम बसला रथात, सुभाष भरतारांचं नाव घेते सासरच्या गोतात.
अयोध्येचा राज दशरथ, दशरथाचा पुत्र राम, रामाची पत्नी सीता, सीता राणी होणार, ज्ञानेश्वर भरतार भरले माझ्या मनात.
हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, भानुदासरावांचे नाव घेते सर्वांनी ऐका.
सर्वांनी टाळ्या वाजवायचे.
नदीच्या किनारी चरकते हरण, विकास रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, दिनकर रावांचे नाव घेण्याचा मान मला पहिला भेटला.
काकी हो मग.
वडिलांची माया, आईची खुशी, अशोकरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
द्या तिकडे, द्या द्या इकडे तिकडे.
जे नाव घेत आहेत त्यांच्यासाठी टाळ्या वाजून त्यांना अजून प्रोत्साहन द्यावं ही विनंती.
फुल झुमराचं फुल उमराचं, कधी ताकाची लई लाखाची, लेक आई बापाची, सून सासू सासऱ्याची, राणी भरताराची. नाव घ्या नाव घ्या, आग्रह असतो सर्वांचा. नावात काय असतं? लहानपणाचं मोठेपण, मोठेपणाचं थोरपण, थोरपणाचा मान, तोच आमचा अभिमान. सदानंद रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा राखून मान.
कोण तिकडे?
तेल देते सोलून, पेरू देते चिरून, नंदू भरतारांच्या आग्रहाने कुंकू लावते कोरून. सासरे माझे प्रेमळ, नंदा माझ्या हौशी, भरतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
गुलाब फुलापेक्षा मोहक दिसते कली, रवींद्र रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अलीकडं समुद्र पलीकडं समुद्र, मध्ये नाग नागिनीची वस्ती, रमेश भरताना माझ्यापेक्षा आयुष्य मिलावं जास्ती.
टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे. जे नाव घेतात त्यांना प्रोत्साहन द्या. टाळ्या फुकट असतात, त्याच्यामुळे कंजूसी करू नका.
तू घेतोय का भाई?
मी घेतो, थांब नंतर घेतो.
शंकराच्या पिंडीवर बेलवाते वाकून तानाजी भरतरांचं नाव घेते तुमचा मान राखून.
शाबास.
अक्षय.
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकारामची गाथा, अक्षरावांचं नाव घेते श्री गणेशाचे चरणी ठेवून माथा.
हा घ्यायलाच पाहिजे तुम्ही पण, मग विषय का.
शंकराच्या पिंडीवर द्राक्षाची वेल, संतोष सरकारांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेल.
सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्यांची वेल महाल माली, किशोररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेली.
मोत्याची माळ सोन्याचा साज, सुधीर रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, हळदी कुंकवाच्या दिवशी चंद्रकांत रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
दर्शन नाव घेतो. ठीक आहे, आण आण. ए कपिल.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, पंढरीनाथ रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
गणरायाला बसवला चंदनाचा पाट, अनंता भरतारांच्या नावाचा केलाय थाट.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाचे फूल, समीर रावांचे नाव घेते हळदी कुंकूची वेल.
झाड झुंबराचा फुल उंबराचा, एका रात्री केल्या पोल्या, एका रात्री केल्या पुऱ्या, भरले ताट गेले पाटलाच्या दारी, पाटील बोलतो नाव घे पोरी, नाव काय फुकटच, हल्दी कुंकवाचा, हल्दी कुंकवाने भरल्या वाट्या, गावोगावी पाठवल्या चिट्या, चंदनाचे पाट, हल्दी कुंकवाच्या वेलेला बालाराम भरतारांच्या जीवावर सर्व केले थाट.
रामनवमीच्या दिवशी राम बसले लंकेवर, सीता बसले अंकावर, वसंत भरतारांचा तेज माझ्या कुंकव.
चांदीची जोडवी लग्नाची खून, नितीनरावांचं नाव घेते जाधवांची सून.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. तानाजीरावांचं नाव घेते, दिला त्यांनी मला सौभाग्याचा आहेर.
शंकराच्या पिंडीवर बेलवती वाकून दत्त भरतरांचे नाव घेते तुमचा मान राखून.
कानात झुमके, झुमक्यात मोती, संकेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, शिवाजीरावांचे नाव घेते सुवासनीच्या मेल्यात. सोन्याच्या अंगठीला जयवंतरावांचे नाव घेते मालेची.
कृपया बसावे. अजून खूप कार्यक्रम बाकी आहे, त्यामुळे कोणी घरी जाऊ नये.
लावत होते कुंकू, त्यात सापडला मोती, भरतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
सर्वांनी कृपया बसून घ्या.
बांधल्या होत्या केली, मंडपाच्या दारात बांधल्या होत्या केली, प्रेमनाथ भरतारांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
सोन्याचा दोरला हिरामतीने दोरला, गणेश भरतारांचं नाव घेते आईबाप सोडला. जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, गोपाल भरतारांच्या नाव घेते पत्नी या नातेने.
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, तानाजीरावांचे नाव घेते पत्नी या नातेने.
जरीचा जंपर अंगाबरोबर मेटला, हरिश्चंद्र भरतरांच्या साठी श्री जन्म घेतला.
वाजवा टाळ्या जोरात जोरात.
सुद्धा आयोजन केलं आहे. तरी ज्या महिला संगीत खुर्ची खेळण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी नाव नोंदवायचे.
या इकडं बघ, लकी ड्रॉ.
गिफ्ट लकी ड्रॉचा कोणता आहे?
लकी ड्रॉ या करायला घ्यायचा ना, पहिला दुसऱ्या नंबरचा त्याचा या करायचा चिठ्ठी, पहिला दुसऱ्या नंबर, नंतर शेवटला पहिला नंबर.
संगीत खुर्ची लागलेली आहे, आता कोण विनर होतोय बघूया.
दोन गाठ टाळ्या उद्या. चला स्वयंसेवक एक खुर्ची कमी करायची.
हा राऊंड सेमीफायनल साठीचा राऊंड होता. तर टाळ्या वाजवा आणि टाळ्या थांबू नका, खेळता वेळेला सुद्धा टाळ्या वाजवायच्या. राऊंड मध्ये यायचंय. आता ही दोन धावांमधली लढत ठरलेली आहे, तरी बघूया कोण विजेते होतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या विजेत्यांसाठी. आरती अशोक जाधव यांच्या आपल्या विनर ठरल्या आहेत, त्यांच्यासाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात.
टाक खाली, टाक सगळं. एक उचल. थांब रे. ए, तू एक उचल मला.
भावना भरत जाधव यांना पहिलं बक्षीस मिळतंय. उपस्थित असतील तर समोर यायचंय. तरी पुढचा नंबर काढण्यात आलेला आहे, त्यांचं नाव आहे नीता नंदकुमार करडे, यांनी सुद्धा स्टेजवर आहे. संगीत खुर्चीमध्ये ज्यांचा पहिला नंबर आले त्यांनी पुढे यायचंय. आरती अशोक जाधव यांना संगीत खुर्चीमध्ये पहिलं प्राइज मिळालंय, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. तसेच पुढील बक्षीस देण्यासाठी भाग्यश्री भानुदास जाधव यांना मी स्टेजकडे बोलवतो. त्यांनी भावना भरत जाधव यांना लकी ड्रॉ मधील प्रथम पारितोषिक द्यायचंय. वर्षा चंद्रकांत जाधव यांना मी दुसरं पारितोषिक देण्यासाठी आमंत्रित करतोय. नीता नंदकुमार करडे यांनी प्राइज देण्यासाठी यायचे. जोरदार टाळ्या.
मस्त वाटतंय हळदी कुंकूचा कार्यक्रम झाल्याबद्दल आम्हाला असं वाटतं की अजून 2 दिवस असंच कार्यक्रम काहीतरी ठेवावे आणि असंच प्रोत्साहित करावे सगळ्यांना.
गावकऱ्यांनी खूप प्रोत्साहन दिला.
आणि असंच खूप एन्जॉय केले हळदी कुंकूच्या कार्यक्रमला.
सर्व
आणि खूप लेडीजने आम्हाला सपोर्ट केला, त्यांचे धन्यवाद, आभार मानतो.
खूप खूप आभार. तर मित्रांनो, 2 दिवसाचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम एकदम मस्त झालेला आहे. बालू बालू काय बोलतो बालू बोल.
काय बोलतो? नाचून दाखव, नाचून दाखव बबले.